इफेक्ट बातमी. घेरडी आरोग्य केंद्रात नागरिकांची होणारी हेळसांड थांबवण्यासाठी प्रयत्न करणार डॉक्टर खांडेकर. तालुका आरोग्य अधिकाऱ्यांनी घेरडी आरोग्य केंद्रास दिली तातडीची भेट. सांगोला तालुक्यातील घेरडी हे गाव नेहमीच गजबजलेलं ठिकाण. परिसरातील लोक याना त्या कारणाने आणि आठवडी बाजारासाठी तसेच इतर कामांसाठी इथे येतात. याबरोबरच हे ठिकाण मध्यवर्ती असल्याने येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार घेण्यासाठी रुग्णांची रीघ लागलेली दिसून येते. मात्र हे प्राथमिक आरोग्य केंद्र रुग्णांसाठी एक ना धड भाराभर चिंध्या, असून अडचण नसून खोळंबा अशी परिस्थिती निर्माण झाली होती. विशेषतः घेरडी आरोग्य केंद्रामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या मनमानी कारभाराला सर्वसामान्य जनता अक्षरशः वैतागून गेली होती. आओ जाओ घर तुम्हारा अशी बिकट परिस्थिती निर्माण झाली होती. अनेक वेळा वरिष्ठ अधिकाऱ्यांना तक्रारी करून देखील कोणत्याही प्रकारची दखल घेतली जात नव्हती. अखेर सामाजिक कार्यकर्ते वसंत बुरुंगले यांनी आरोग्य केंद्राच्या भोंगळ कारभाराचे व्हिडिओ शूटिंग करून CBS news मराठीच्या हाती दिले आणि सोशल मीडियावर व्हायरल केला. त्यानंतर घेरडी आरोग्य केंद्राचा भोंगळ कारभाराच्या लागोपाठ दोन बातम्या प्रसारित झाल्यानंतर सांगोला तालुका आरोग्य अधिकारी खांडेकर साहेबांनी तातडीने घेरडी आरोग्य केंद्रास भेट देऊन अधिकाऱ्यांची आणि कर्मचाऱ्यांची कान उघडणी करून येणाऱ्या काळात कोणत्याही प्रकारच्या कामामध्ये दुर्लक्षतापणा चालणार नाही, यापुढे अधिकारी कर्मचाऱ्यांची गय केली जाणार नसल्याचे स्पष्ट केले. विशेषतः CBS news Marathi आणि बुरुंगले यांचे कौतुक करत येणाऱ्या काळात आरोग्य विभागाच्या वतीने सर्वसामान्य जनतेसाठी विविध योजना राबवून सहकार्य करू असे आश्वासन दिले. यावेळी CBS news मराठीचे मुख्य संपादक चांदभैया शेख, संपर्क प्रमुख शशिकांत कोळी, तालुका आरोग्य सहाय्यक डॉक्टर काझी साहेब, वैद्यकीय अधिकारी माळी मॅडम, आरोग्यसेवक साळुंखे, सहाय्यक कोळी साहेब, घोंगडे साहेब यांच्यासह आरोग्य विभागातील सर्व कर्मचारी उपस्थित होते.